महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखला अटक. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणी पंजाब पोलिसांची कारवाई. महाराष्ट्र केसरी विजेता आणि आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केली आहे. प्राथमिक तपासात अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात त्याचा सहभाग असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. राजस्थानमधील कुख्यात पपला गुर्जर टोळीशी संबंध असल्याच्या संशयावरून ही कारवाई करण्यात आली आहे. या अटकेमुळे राज्यातील कुस्ती विश्वात मोठी खळबळ उडाली आहे. नुकतेच महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावणारा आणि सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय झालेला सिकंदर शेख आता गंभीर गुन्ह्याच्या आरोपात सापडल्याने चाहत्यांमध्ये धक्का बसला आहे. सिकंदरच्या कुटुंबियांनी मात्र सर्व आरोप फेटाळत, हा राजकीय डाव आहे, आमच्या मुलाला खोटं अडकवलं जात आहे, अशी प्रतिक्रिया दिली आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू असून पुढील चौकशीत आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता पोलीस सूत्रांकडून व्यक्त केली जात आहे. सिकंदर शेखच्या अटकेमुळे कुस्ती क्षेत्रात खळबळ, महाराष्ट्रातील चाहत्यांमध्ये संताप आणि संभ्रमाचं वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, youth media, Kolhapur.